आजेगाव येथील प्राणीमित्र प्रफुल्ल उर्फ विष्णू डोळस यांनी वेगळ्याच प्रकारचा उपक्रम राबवला आहे. सविस्तर माहिती अशी की सेनगाव तालुक्यातील आजेगाव येथील रहिवासी असलेले प्रफुल्ल उर्फ विष्णू डोळस सध्या उन्हाचा पारा दिवसेंदिवस खूप चढत आहे. त्यामुळे स्वतःच्या घरामध्ये चिमण्यांना, पाखरांना व जनावरांना तसेच वानर माकडांना स्वतःच्या जागेमध्ये पाण्याची सोय केली आहे. दरवर्षीप्रमाणे ते असा उपक्रम दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राबवत असतात. तर यावेळी आजेगाव या ठिकाणी पाणी नसल्यामुळे त्यांनी स्वतःच्या घरच्या जागेमध्ये बोर घेऊन जनावरांसाठी पाण्याची सोय केली व त्यांनी सर्वांना आवाहन केले आहे. सध्या खूप उन्हाचे प्रमाण वाढलेले आहे, तरी सर्वांना विनंती आहे की आपल्या घरामध्ये किंवा आपल्या शेतामध्ये व आपल्या दारामध्ये जनावरांना पाणी ठेवावे, असे आवाहन विष्णू डोळस यांनी केले आहे. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.